आमदार साहेबांनी. सरांना विनंती आहे, सगळ्यांनी जे आपल्या सोबत आहे सगळ्यांचे दोन्ही हात दिसले पाहिजे वरती, सगळ्यांचे दोन्ही. सर आहे तिथे साहेबांच्या स्वागतासाठी. वेलविशर थांबा, वेलविशर थांबा. दोन्ही हात वर करा, दोन्ही.
तिकडे समोर जागा आहे.
वेलविशर थांबा, दोन्ही हात वरती आणि आता टाळी वाजली पाहिजे.
उजव्या साईडच्या लोकांना, सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे की समोर
जो मागेल त्याला मिळेल पाणी, मिळेल पाणी, मागेल त्याला मिळेल पाणी, मिळेल पाणी, मिळेल पाणी. राहील आता कुणी ताणवा, मोहोळ लावाचा बघा. हाक दिली आहे आमदार साहेबांनी, हाक दिली आहे आमदार साहेबांनी, जो मागेल त्याला मिळेल पाणी, मिळेल
हे पहा, कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया रस्त्याच्या बाजूला व्हा. कार्यकर्त्यांना विनंती आहे, रस्त्याच्या बाजूला रस्ता मोकळा करून द्या.
मिळेल पाणी, मिळेल पाणी.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, रस्ता मोकळा करून पाठीमागे जाऊन बसायचं आहे.
त्या साईडला या.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, रस्ता मोकळा करून द्या, जाणाऱ्याला पाठीमागे.
खंडारे, खंडारे, एक मिनिट, इकडची उजव्या साईडची लोक या ना, प्लीज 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 लवकर या, या ना इकडे, इकडे चला. हे मधला पॅसेज रिकामी करा ना जरा, मधला पॅसेज. ते मागे खुर्च्या बघा मोकळ्या आहेत त्या इथे मधल्या पॅसेज मध्ये. या ना इकडे, या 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 इकडे या, पुढे या,
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी पूर्ण इथली गर्दी कमी करून घ्यावी.
या लवकर या.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी पूर्ण या साईडची गर्दी कमी करून घ्यावी.
हे पहा, आंबेगावचे सरपंच दत्तात्रय सावंत, आपणाला विनंती आहे, आपण स्टेजवर येत आहे. दत्तात्रय सावंत. चला पुढे कार्यकर्त्यांना कृपया हात जोडून विनंती आहे, मधला रस्ता मोकळा करून द्या,
चला लोकनायक
मागे स्टेजच्या समोरचे बॅक साईडला
पाठीमागे जागा भरपूर आहे.
प्लीज चला, जागा घ्या आपली पटपट.
प्लीज प्लीज, ते समोर गर्दीला आहेत त्यांनी
आगतम स्वागतम सुस्वागतम.
बाजूला हो हो भाऊ, 2 मिनिटं. सगळे बाजूला, सगळे बाजूला, स्टेजवरून सगळे बाजूला. लोकनायक असा नेता. गाणं लावायचंय, गाणं आहे. सगळ्यांनी जागा घ्या. सिद्धार्थ ग्रुप जागा घ्या पटकन.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या उजव्या साईडची गर्दी कमी करून स्टेजच्या समोरच्या साईडला खूप सारी जागा आहे.
स्मोक स्मोक येतो, स्मोक चेक कर, हे टेबल कर.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी उजव्या साईडची गर्दी कमी करून या साईडला आणावी.
इकडे जे उभा आहे तिकडे, इकडे जे उभा आहे त्यांना विनंती आहे, आपण मध्ये या, मध्ये सगळ्यांनी. इथे गर्दी करू नका. चला सगळ्यांनी मध्ये या. हे काय चालू, बाकीचे बसा मागे, बाकीचे बसा खाली.
हॅलो, हे पहा, सर्व कार्यकर्त्यांना कृपया विनंती आहे, रस्त्याच्या बाजूला उभा राहा द्या.
जोरदार सगळ्यांच्या टाळ्या मला अपेक्षित आहेत. सगळ्यांच्या, सगळ्यांच्या आवाज कर.